तर हाय यूट्यूब फॅमिली, कशी आहात? तर आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज बनवायचं ब्लॉग बनवायचं एवढंच कारण की आज आलोय पवायला. आज बऱ्याच दिवसातून आलोय. ए मार उडी चल, ए ए ए मार चल, ए कुपशी मार, कुपशी चल मार, काय मारायची मुटका मारायचं, कुपशी मार चल. ए बसल्यावर कसं मारलाय विषय खोलायचा, लय मारतोय, मुटका मारतय, पळ मारलं तर कुपशी मारतय. आता हा चल मार, थांब ती आवड असतो मी तर बोलतो की का. तर आज बऱ्याच दिवसातून पोहाय आलो बरं का. काय चल मार मार, येऊ कुपशी मारली वा. तर चला आता मी पण मारतो, लवकर पोहून घेतो. आणि ब्लॉग जरा पेंटिंगला पडलेत आता. चला चिव्या मार, चल चिव्या मुटका मार, चल मुटका मार, येऊ विशेष भारी चिव्या. तर चला आणि लय जण पोहायला तिकडं आहे ती पेंटिंगला मुलं, तर पोहायला पाठदिशी पोहून. आणि आता कसं आहे माहिती आहे, पाऊस बी येण्याची शक्यता आहे, कारण का काय माहीत आता उन्हाळा चालू आहे, पाऊस पण पडतोय. काल पाऊस पडलेला, आता आज काय होतंय काय माहीत, तरी पण पोहाय आलोय. तर चला घेतो पोहून मस्तपैकी. चल रोहित गोटे मारतोय, चल चला. कपड्याचा गटात विषय भारी, ती परशी आडची आल्यावर कसं मारतोय तसं तिला लगेच मारतोय कपड्याचं सगळं डायरेक्ट. तर चला आता आपण मारू. ए मार की होत नाही, चल चल मार, मुटका मार बरं, तुझा मुटका मला बघायचा आहे आज. चल मार मुटका, कपड्या सगळं अग बाय आयुष्य पदच पूर्ण विहिरीचं पाणी वर उडून गेलेला आहे, एवढा मुटका खतरा मारलेला आहे. अ समय मार, चल मार, ए साड्या मार नाही तू, साड्या मार की मुटका. तर चला मी पण मारायचा मला. ए रोहित कुठे, कुपशी मार आता, कुपशी पाहिजे मला, बाय जाय. ए रोहन ठुटे चल मार, येऊ विशेष भारी. चला प्रवीण ठुटे टाक मुटका मार नि बाहेर आवडला बघ. ए मारा इशू येऊ माराय साई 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 टाक आयुष्य रोहित गोटे येऊ. तर मित्रांनो आताच जाऊन आलोय बरं का. आता अंधार पडलाय, लाईट नसल्यामुळं मी दिसत नसेल. तर आता आपल्याला जायचं आहे रानामध्ये. रानात उशीर झालता, मित्र आहे तिथं गेलतो गुलगुले आणि सुरकुंबा प्यायला.
तर चला आता आपल्याला जायचं रानामध्ये. आणि आमच्या इकडं आज पाऊस पडलेला आहे. आज रमजान इथं दिवस आणि आज आमच्या इथं पाऊस पडला बरं का. आता पाऊस पडल्यामुळं मी जास्त वेळ गावात होतो आणि पुन्हा मित्रांनं पण बोलवलेलं, हे पण केलं, आता सगळं केलं आहे. आता जायचं आहे घरी. तर चला आजचा व्हिडिओ, आणि आज व्हिडिओ जरा छोटासाच पडते कारण की आता जास्त दिवस झालं आपलं व्हिडिओ येत नाहीत, त्यामुळं कारण की आपल्याला कामात जरा थोडं काम असते आपल्याला, त्यामुळं काय व्हिडिओ येत नाहीत. आणि मी आता सारखं सारखं टाकणार आहे बरं का, त्याला काय विषय नाहीच. तर चला आता जायचं आपल्याला रानामध्ये.